आणि आताची ब्रेकिंग न्यूज आहे, राष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी आता यूपीएतर्फे मीरा कुमार यांचं नाव जाहीर झालेलं आहे. राष्ट्रपती पदाची अखेर निवडणूक होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. आज काँग्रेसने मीरा कुमार यांच्या यूपीएच्या उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. याआधी भाजपने एनडीएतर्फे रामनाथ कोविंद यांना उमेदवारी जाहीर केली होती आणि ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू होते, पण अखेर आज यूपीएने आपला उमेदवार दिला आहे. आज शरद पवार यांच्या दिल्लीतल्या घरी आधी विरोधकांची बैठक झाली यूपीएतल्या घटक पक्षांच्या, आणि त्यानंतर सोनिया गांधी, शरद पवार यासह यूपीएच्या घटक यांचं नाव निश्चित. सुमेध, अखेर राष्ट्रपती पदाची निवडणूक होणार हे निश्चित झालं आहे. मीरा कुमार यांचं नाव यूपीएतर्फे का जाहीर करण्यात आलं आहे?
सचिन, काल ज्या अर्थी मीरा कुमार यांनी सोनिया गांधी यांच्या बंगल्यावर जाऊन भेट घेतली तेव्हाच हे स्पष्ट झालं होतं की यूपीए मीरा कुमार यांचे हे जे नाव आहे ते राष्ट्रपती पदाकरता उमेदवार म्हणून घोषित करणार आहेत. मीरा कुमार यांसोबत प्रकाश आंबेडकर म्हणा किंवा महात्मा गांधी यांचे जे कृष्ण गांधी आहेत होते त्यांचं देखील नाव चर्चेमध्ये होतं. मात्र आज जी आता 4:30 वाजता जी यूपीए मधल्या घटक पक्षांची बैठक झाली, या बैठकीमध्ये सोनिया गांधी यांनी मीरा कुमार यांचं नाव हे समोर आणलेलं आहे. मीरा कुमार जे आहेत त्या काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत जगजीवन राम यांच्या त्या कन्या आहेत आणि 2009 म्हणजे 3 जून 2009 ला देशाच्या पहिल्या महिला लोकसभा स्पीकर म्हणून त्यांनी कारभार पाहिला. 2009 ते 2014 पर्यंत त्या लोकसभेच्या अध्यक्ष होत्या. शिवाय बिहारमधनं त्या 5 वेळा सांसद राहिलेल्या आहे. विशेष म्हणजे एनडीए कडनं रामनाथ कोविंद हे बिहारचे राज्यपाल यांचा दलित चेहरा समोर आणलेला आहे. त्यानंतर कुठे ना कुठे काँग्रेसकडे एक आव्हान होतं की दलित चेहऱ्यालाच उमेदवारी द्यावा आणि निवडणूक घडवून आणावा, हे एक आव्हान होतं. त्यामुळे मीरा कुमारींचं नाव जे आहे ते समोर आणलेलं आहे. तसं पाहिलं गेलं सचिन तर ही निवडणूक केवळ औपचारिक राहणार आहे, कारण एनडीए कडे जे अपेक्षित मतं लागतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त मतं आहेत. कारण आता एनडीएच्या खात्यामध्ये जवळपास 67% मत मिळताना दिसत आहे. कारण काल जेडीयूनी त्यांना समर्थन दिलं नितीश कुमारांनी. शिवाय कर्नाटक साऊथ मधले जे पक्ष आहे YSR Congress किंवा तेलुगू देसम ह्या ज्या संघटना आहेत त्यांनी देखील एनडीएला समर्थन दिलं. तिकडे बीजेडीनी देखील समर्थन दिलं. त्यामुळे ज्या राष्ट्रपती निवडणुकीकरता आवश्यक मत आहेत एकूण 5,49,000 तर हे मतापेक्षा कितीतरी जास्त म्हणजे जवळपास 6,67,000 मतं जे आहेत ते एनडीएच्या दृष्टिकोनातून बघायला मिळतात.
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यामुळे ही केवळ औपचारिकता म्हणाल काही हरकत नाही. मात्र एक दलित चेहरा म्हणून यूपीएने आपला उमेदवार दिलेला आहे. दोघांमध्ये रामनाथ कोविंद म्हणा किंवा मीरा कुमारी म्हणा यांच्यामध्ये दोन साम्य असे आहेत की रामनाथ कोविंद यांचा जन्म 1945चा आहे, तर मीरा कुमारींचा देखील जन्म हा 1945चा आहे. रामनाथ कोविंद हे
बरोबर आहे, म्हणजे सुमेध केवळ बिनविरोध निवडणूक होऊ नये म्हणून UPAने हा उमेदवार दिलेला आहे असा एकंदरीत हा अर्थ होतोय. धन्यवाद या माहितीबद्दल. आणि मीरा कुमार यांचा जीवन परिचय आपण बघूया, त्या नेमक्या कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. मीरा कुमार यांचा जन्म बिहारमधल्या पाटणा इथला आहे. 31 मार्च 1945 मध्ये त्यांचा जन्म झाला आहे. माजी उपपंतप्रधान बाबू जगजीवन राम यांच्या त्या कन्या आहेत. दिल्लीत त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलंय. 1973मध्ये इंडियन फॉरेन सर्व्हिसेससाठी त्यांची निवड झाली आहे. स्पेन, ब्रिटन आणि मॉरिशसमध्ये भारताच्या उच्चायुक्त म्हणून त्यांनी कामही केलं आहे. 1985मध्ये उत्तर प्रदेशातल्या बिजनौर लोकसभा मतदारसंघातून त्या खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. यावेळी त्यांनी मायावती आणि रामविलास पासवान यांचा पराभव केला होता. 1990मध्ये काँग्रेसच्या महासचिव आणि काँग्रेस कार्यसमितीच्या सदस्य म्हणून त्यांची निवड झाली. 2004मध्ये UPA सरकारमध्ये त्या सामाजिक न्यायमंत्री म्हणून काम करत होत्या. 3 जून 2009ला पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष होण्याचा देखील मान त्यांना मिळाला आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतांचं गणित कसं असतं, ही प्रक्रिया नेमकी कशी असते ते सुद्धा बघूया. लोकसभेचे एकूण खासदार आहेत 543. या निवडणुकीमध्ये लोकसभेचे खासदार आणि आमदार हे मतदार असतात. राज्यसभेचे खासदार आहेत 233. हे दोन्ही मिळून एकूण खासदार होतात देशातले 776. एका खासदाराच्या मताची किंमत असते 708. देशातल्या एकूण आमदारांची संख्या आहे 4120. 776 खासदार आणि 4120 आमदार मिळून एकूण मतदार होतात 4896. आमदारांच्या मतांचं मूल्य हे त्या त्या राज्यातल्या लोकसंख्येनुसार ठरत असतं. आता NDAच्या मतांचं गणित काय ते बघूया. एकूण मतांची किंमत जी आहे ती आहे 10,98,882 आणि या निवडणुकीसाठी बहुमताचा आकडा असतो 5,49,442. 5 राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या काही दिवसांपूर्वी त्याच्या आधी NDAची एकूण मतं होती 4,74,336, म्हणजे NDAला आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी कोणाची तरी गरज लागणार होती. पण 5 राज्यातल्या यशानंतर मात्र NDAची मतं वाढली, भाजपला मोठं यश मिळालं आणि त्यानंतर भाजपची मतं झाली 5,29,398.
त्यामुळे भाजप NDAकडे बहुमतासाठी 20,044 मतांची कमतरता होती आणि ही मतं NDAला हवी होती, भाजपला हवी होती आणि त्यासाठी NDAला मदतीला आलंय ते BJD. NDAला BJDने साथ दिलेली आहे. BJDचे एकूण खासदार आहेत 27 आणि त्यांच्या मतांचं मूल्य 19,116. एकूण आमदार आहेत 117 आणि त्यांच्या मतांचं मूल्य आहे 17,433. त्यामुळे BJDच्या एकूण मतांचं मूल्य होतं 36,000. AIADMKने सुद्धा आता NDAचे उमेदवार रामनाथ कोविंद यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. AIADMKचे एकूण खासदार आहेत 50 आणि त्यांच्या मतांचं मूल्य आहे 35,400. एकूण आमदार आहेत 134, त्यांच्या मतांचं मूल्य आहे 23,584. म्हणजे एकूण मूल्य झालं 58,000. BJD आणि AIADMK यांनी NDAला पाठिंबा जाहीर केल्यामुळे आता भाजपला NDAला 20,000 मतांची कमतरता होती, पण त्यांच्याकडे आता 60,000 अतिरिक्त मतं झालेली आहे सध्याच्या क्षणाला. आपण बघितलं मतांचं गणित पाहिलं तर NDAचं पारडं जड आहे, पण आता शेवटच्या क्षणी काँग्रेसने आणि UPAने मीरा कुमार यांना मैदानात उतरवलेलं आहे. NDAच्या दलित कार्डला दलित कार्डनेच उत्तर दिलेलं आहे. या सगळ्याचं नेमकं काय कारण आहे, काय राजकारण आहे, याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक आशिष जाधव. आशिष सर, अशी चर्चा होती की निवडणूक बिनविरोध होईल, भाजपने दलित कार्ड वापरलं होतं, पण शरद पवार दिल्लीत गेले, आज बैठक झाली आणि दुसऱ्या बैठकीनंतर मीरा कुमारांचं नाव जाहीर झालंय, त्याला आता बसपने देखील पाठिंबा जाहीर केला आहे मायावतींनी. नेमकं काय राजकारण शिरू शकतं?
सचिन, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. जेव्हा राष्ट्रपतीपदाची निवडणूक होते, एखाद दुसरा अपवाद वगळता प्रत्येक राष्ट्रपतीपदाची निवडणूक ही झालेली आहे. प्रतिकात्मक का उमेदवार असेना, जरी आपल्याकडे बहुमत नसेल, संख्याबळ नसेल, तरीसुद्धा तो विरोधकांनी दिलेला आहे. आणि यावेळेस काँग्रेसच्या ज्या अध्यक्ष आहेत सोनिया गांधी यांची इच्छा हीच होती की आपण नरेंद्र मोदी आणि भाजपला विरोध करत नाही आहोत, आपलं जे अपोजिशन आहे ते युनायटेड दिसलं पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी गेल्या 2 महिन्यापासून जाणीवपूर्वक प्रयत्न केला. त्या आजारी होत्या तरी त्या प्रत्येकाकडं ॲप्रोच झाल्या, प्रत्येकाला स्वतः जाऊन भेटल्या. मग त्या ममता बॅनर्जी असतील, मुलायम सिंग असतील किंवा सीताराम येचुरी असतील, या प्रत्येकांना जाऊन त्या भेटल्या. प्रश्न असा आहे की या गेल्या 3-4 दिवसात काय झालं ते. आज जी शरद पवारांकडं 6 जनपदला बैठक झाली, त्या बैठकीत काय झालं तर शरद पवारांची खरंच इच्छा होती का की UPAनं उमेदवार द्यावा आणि त्याला इतर विरोधकांनी पाठिंबा द्यावा, इथपासून प्रश्न आहे.
माहिती अशी मिळते आहे की भाजपचे नेते हे शरद पवारांच्या संपर्कात होते, त्यामुळं शरद पवार हे UPAनं उमेदवार उभा करावा यासाठी इच्छुक होते का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. किंबहुना प्रफुल्ल पटेल जेव्हा शरद पवारांकडली बैठक आटोपली तेव्हा काय म्हणाले की आम्ही संध्याकाळी UPAच्या बैठकीला जाणार आहोत. चर्चा तर अशी सुद्धा आज दिवसभर दिल्लीमध्ये होती, दिल्लीच्या राजकीय वर्तुळात होती की शरद पवारांमुळं UPA कमकुवत होतं की काय, आणि एक मोठा घाव नरेंद्र मोदींकडून, अमित शहाकडून किंवा भाजपच्या धुरीणांकडून UPAवरती बसतोय की काय. आणि म्हणूनच मग गुलाम नबी आझाद असतील, सीताराम येचुरी असतील किंवा सोनिया गांधींचे राजकीय सल्लागार अहमद पटेल असतील, हे शरद पवारांकडे गेले, तिथे बैठक झाली आणि त्यानंतर आता UPAची संध्याकाळी बैठक आहे.
अहमद पटेल.
पण त्यातच आता ही माहिती पुढे आली की मीरा कुमार ह्या UPAच्या उमेदवार असतील. प्रश्न असा आहे की रामनाथ कोविंद यांच्या तुलनेमध्ये मीरा कुमार कुठे कमी पडतात? किंबहुना रामनाथ कोविंद जर यांच्यापेक्षा मीरा कुमारांचं पारडं तसं जड आहे, कारण त्या लोकसभेच्या माजी अध्यक्षा होत्या, खासदार होत्या, विक्रमी मतानं निवडून आलेल्या खासदार आहेत. त्यांचे वडील बाबू जगजीवन राम यांचा एक मोठा राजकीय प्रवास राहिलेला आहे, मोठा दबदबा हा उत्तरेकडच्या राजकारणामध्ये राहिलेला आहे. देशाचे माजी उपपंतप्रधान ते होते आणि त्यासुद्धा दलित आहेत. मग अशा वेळी मीरा कुमार उभा झाल्यामुळं काय झालं की ज्यांनी आधी पाठिंबा देऊ केलेला आहे त्यांच्यामध्ये आता चलबिचल होण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच माहिती अशी येते आहे की बसपाच्या मायावती यांनी रामनाथ कोविंद यांना जो पाठिंबा जाहीर केला तो काढलेला आहे किंवा त्या काढण्याच्या मनस्थितीत आहेत. अशीच बाब आता हे धर्मसंकट हे नितीश कुमारांच्या समोर उभं ठाकलेलं आहे, कारण रामनाथ कोविंद हे जर का बिहारचे राज्यपाल आहेत म्हणून त्यांना पाठिंबा नितीश कुमारांच्या जनता दल युनायटेडनी जाहीर केला असेल तर मग मीरा कुमार तर बिहारच्याच आहेत आणि त्यासुद्धा रामनाथ कोविंद यांच्यापेक्षा तुलनेनं राजकीय प्रवासामध्ये मोठ्या आहेत किंवा त्यांचा वकूब कर्तृत्व जास्त आहे. मग अशा वेळी आता नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड किंवा मुलायमसिंग यादव यांचा समाजवादी पक्ष आणि मुलायमसिंग यादव यांनी अजूनही तसा अधिकृत पाठिंबा हा रामनाथ कोविंद यांना जाहीर केलेला नाही. त्यामुळे अखिलेश यादव यांचं जे फ्रॅक्शन आहे, त्यांचा गट आहे, त्याच्या मनात काय वेगळं आहे? साहजिकच आता पोलरायझेशन म्हणजे ध्रुवीकरण होऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोगानं हे आधीच जाहीर केलेलं आहे की आमच्या पक्षाचे जर का जे मतं आहेत ती आम्ही ठरवलेल्या उमेदवाराला नाही मिळाली तर ते मत बाद होईल. यासाठी जे पक्ष व्हीप काढतात तो व्हीप या निवडणुकीत लागू होणार नाही आहे. कोणी कुठेही मतदान करू शकतं, क्रॉस वोटिंग होऊ शकतं. आणि म्हणूनच UPAचा हा प्रयत्न आहे की जरी आपण ही निवडणूक हरू आपला पराभव होईल, तरीसुद्धा आपण UPAच्या उमेदवार हा NDAच्या विरोधात दिला पाहिजे, निवडणूक झाली पाहिजे, जेणेकरून आपलं कोण त्यांचं कोण आणि सध्या जे वातावरण देशात निर्माण झालेलं आहे त्यामध्ये मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं आणि त्यामुळं मतांची मोठ्या प्रमाणात फोडाफोडीसुद्धा होऊ शकते. हा सगळा विचार करता ही निवडणूक होते आहे. पण पुन्हा एकदा शरद पवारांच्या भूमिकेवरती बरंच काही अवलंबून आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं अजूनही या क्षणापर्यंत UPAच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केलेला नाही. किंबहुना UPAनं जर का उमेदवार दिला तर त्याला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा असेल असं जाहीर केलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवार हे सध्या UPAमध्ये नाही आहेत, ते तटस्थ आहेत. त्यामुळं त्यांची भूमिका या ठिकाणी खूप महत्त्वाची होती. पण आता ते बैठकीला जात आहेत आणि त्या बैठकीत सामील होत आहेत, ही समाधानाची बाब आहे.
बरोबर आहे, म्हणजे विरोधकांनी एकी दाखवण्यासाठी उमेदवार दिलेला आहे असा या सगळ्याचा अर्थ होतो. धन्यवाद आशिष सर या विश्लेषणाबद्दल.